विचारले जातात. पहिलं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी ला मुंबईला भरलं, त्याचे अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी. दुसरं अधिवेशन अठराशे शहाऐंशी ला कलकत्त्याला भरलं, त्याचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी. सत्याऐंशी ला जे आहे ते मद्रासला भरलं, अठ्ठ्याऐंशी ला अलाहाबादला भरलं, एकोणनव्वद ला मुंबईला भरलं, नव्वद ला कलकत्त्याला भरलं, एक्क्याण्णव ला नागपूरला भरलं, ब्याण्णव ला अलाहाबादला भरलं, त्र्याण्णव ला लाहोरला भरलं, चौऱ्याण्णव ला मद्रासला भरलं, पंच्याण्णव ला पुण्याला भरलं, शहाण्णव ला कलकत्त्याला भरलं, सत्त्याण्णव ला अमरावतीला भरलं, अठ्ठ्याण्णव ला मद्रासला भरलं, नव्याण्णव ला लखनौला भरलं, एकोणीसशे साली लाहोर भरलं, एकोणीसशे एक ला कलकत्त्याला भरलं, एकोणीसशे दोन ला बाकिमपूरला भरलं, एकोणीसशे तीन ला मद्रासला भरलं, एकोणीसशे चार ला मुंबईला भरलं, एकोणीसशे पाच ला बनारसला भरलं, एकोणीसशे सहा ला कलकत्त्याला भरलं, एकोणीसशे सात ला सुरतला भरलं, एकोणीसशे आठ ला अहमदाबादला भरलं, एकोणीसशे नऊ ला लाहोरला भरलं, एकोणीसशे दहा ला मद्रासला भरलं, एकोणीसशे अकरा ला कलकत्त्याला भरलं, एकोणीसशे बारा ला बाकिमपूरला भरलं, एकोणीसशे तेरा ला कराचीला भरलं, एकोणीसशे चौदा ला मद्रासला भरलं, एकोणीसशे पंधरा साली मुंबईला भरलं, एकोणीसशे सोळा ला लखनौला भरलं, एकोणीसशे सतरा ला कलकत्त्याला भरलं, एकोणीसशे अठरा ला अमृतसरला भरलं, एकोणीसशे एकोणीस ला अलाहाबादला भरलं, एकोणीसशे वीस ला नागपूरला कलकत्त्याला भरलं, एकोणीसशे वीस ला नागपूर विशेष अधिवेशन झालं, एकोणीसशे एकवीस ला अहमदाबादला भरलं, एकोणीसशे बावीस ला गयाला भरलं, एकोणीसशे तेवीस ला दिल्लीला भरलं, एकोणीसशे चोवीस ला बेळगावला भरलं, एकोणीसशे पंचवीस ला कानपूरला भरलं, एकोणीसशे सव्वीस ला गुवाहाटीला भरलं, एकोणीसशे सत्तावीस ला मद्रासला भरलं, एकोणीसशे अठ्ठावीस ला अमृतसरला भरलं, एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर अधिवेशन झालं, एकोणीसशे तीस ला अधिवेशन भरलं नाही, एकतीस ला कराचीला भरलं, बत्तीस ला दिल्लीला भरलं, एकोणीसशे तेहतीस ला कलकत्त्याला भरलं, एकोणीसशे चौतीस ला मुंबईला भरलं, एकोणीसशे पस्तीस ला भरलं नाही, एकोणीसशे छत्तीस ला एकोणीसशे छत्तीस ला अहमदाबादला भरलं, एकोणीसशे सदोतीस ला फैजपूरला भरलं, एकोणीसशे अडतीस ला हरिपुराला भरलं, एकोणीसशे एकोणचाळीस ला त्रिपुराला भरलं, एकोणीसशे चाळीस ला रामगडला भरलं, एकोणीसशे एक्केचाळीस ते पंचेचाळीस अधिवेशन झालं नाही. मौलाना अबू कलाम आझाद अध्यक्ष होते. एकोणीसशे शेहेचाळीस ला मेरठला भरलं, एकोणीसशे सत्तेचाळीस ला दिल्लीला भरलं, एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला मेरठला भरलं. एवढी अधिवेशन पुस्तकात आहेत. एकोणीसशे पन्नास साली नंतर नाशिकमध्ये अधिवेशन भरलं, एकोणीसशे एकावन्न साली हैदराबादला भरलं, एकोणीसशे त्रेपन्न ला हैदराबादला भरलं, एकोणीसशे पंचावन्न ला एकोणीसशे पंचावन्न ला आवडीला भरलं, एकोणीसशे एकोणसाठ ला नागपूरला भरलं आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली मुंबईला भरलं, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मुंबई भरलं, एकोणीसशे नव्वद ला दिल्लीला भरलं, दोन हजार दहा साली परत दिल्लीला अधिवेशन भरलं, सोनिया गांधी अध्यक्ष होते.